नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. आजचा व्लॉग होणार आहे अर्पितानं काय तर गिफ्ट आणलंय म्हणून माझ्यासाठी. आणि मेन पॉईंट काय माहिती का, अर्पिता लय रागाला गेली. कशामुळे अर्पिता त्या रागाला गेला सांगा बरं.
अवघड टेन्शन देता, बिन काय भांडण करतो माझ्या संग.
कधी बांधलं ग, उगाच काय तर म्हणते का नाही?
माझं ऐकत ना, मला टेन्शन.
बरं जाऊ दे, गिफ्ट काय आणले सांग मला पटकन पटकन द्या मला, काय सांग.
अहो काय झालं माहिती का, तुम्ही रात्री अंधारात जातो का नाही आणि मोबाईल पडेल म्हणून बिऊन बिऊन मोबाईल इथंच ठेवून जातो.
हा हा, जावं लागतं, काय करते आपली.
मग मी तुमच्यासाठी गिफ्ट काय आणले माहिती तुम्हाला?
हा खरं आहे. काय? अरे वा वा, बॅटरी आणली अर्पिता माझ्यासाठी.
बॅटरी आली, नवीनच आणली बघा.
कितीला बसली ग? 1000 रुपये गेलं म्हण की मग. 1000 रुपये किंमत आहे ह्याच्यावर. असू दे, जाऊ दे, आपला जीव सुरक्षित राहते आता, बरोबर का?
बघा की किती छान आणली, किती छान आणली बघा.
नको नको अगं, काय तर होईल. अगं, हळू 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 व्यवस्थित जरा.
आणि बघा की मित्रांनो कशी बॅटरी हो का, तुम्हाला बघायचं का?
हा छान उजेड आहे, उजेड छान आहे.
<laughs> आणि काय काय सिस्टम किती भारी आहे, असं दाबलं का नुसता,
हा एक नंबर आहे बघा अर्पिता, गिफ्ट एक नंबर आहे मग माझ्यासाठी.
किती छान आहे का नाही? मला आणले
तुला कुठं दाराकडे जायचं का तुला?
फुट काढून आणले असं करून.